रायपूर इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं पन्नास षटकात पाच गडी गमावून तीनशे अठ्ठावन्न धावा करत दक्षिण आफ्रिकेसमोर तीनशे एकोणसाठ धावांचं मोठं आव्हान ठेवलं आहे. आव्हानाचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेनं पहिला गडी लवकर गमावला. सलामीवीर क्विंटन डिकॉक याला अर्शदीप सिंगनं झेलबाद केलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या एकवीस षटकात दोन बाद एकशे सत्तावीस धावा झाल्या होत्या. याआधी विराट कोहली आणि ऋतुराज गायकवाड यांनी दमदार शतकं झळकावली. कोहलीनं आपलं त्रेपन्नावं एकदिवसीय शतक पूर्ण केलं, तर गायकवाडचं हे कारकिर्दीतलं पहिलं एकदिवसीय क्रिकेटमधलं शतक ठरलं. या दोघांनी एकशे पंच्याण्णव धावांची मोठी भागीदारी रचत भारताच्या डावाला भक्कम पाया दिला. शेवटच्या टप्प्यात के एल राहुलनं नाबाद सहासष्ट आणि रवींद्र जडेजानं चोवीस धावा करत संघाची धावसंख्या तीनशे पन्नासच्या पार नेली. भारतानं मालिकेतला पहिला सामना जिंकला आहे आणि एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. आजचा सामना जिंकून मालिका आपल्या नावावर करण्याची भारताला संधी आहे.